मोरबे धरणग्रस्तांना नोकरी सामावून घेतलाच पाहिजे, घेतलाच पाहिजे.
बदलापूर तहसील कार्यालयातील पंचायत समिती सभागृहामध्ये आज मोरबे धरण प्रकल्पग्रस्त व प्रशासन रायगड जिल्हा व नवी मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली आज अनेक मागण्यांसह आज आढावा बैठक संपन्न झाली.
महानगरपालिकेमध्ये, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये बारवाई धरणग्रस्तांप्रमाणे मोरबे धरणग्रस्तांना नोकरी मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
यावेळी सर्व सदस्य प्रकल्पग्रस्त कृती समितीचे सर्व अध्यक्ष, सदस्य व कमिटी मेंबर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते व आपले म प्रश्न मार्गी कसे लागतील यावर आढावा बैठकीमध्ये सर्व प्रकल्पग्रस्त समितीच्या स कमिटी सदस्यांनी रायगड जिल्हा प्रशासन यांच्यासमोर मांडले व त्यांचे उपोषण त्या ठिकाणी स्थगित करण्यात आलं. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
कृती समितीचा, मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समितीचा.
लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे.
आम्ही जनजागर प्रतिष्ठानची स्थापना केली आणि मोर्चे आंदोलने हे खूप केलेले आहेत. सत्तावीस आणि तेहतीस दिवस अख्खं गाव घेऊन मी कलेक्टर ऑफिस समोर बसलो होतो. वाघमारे साहेब साक्षीदार आहेत. बोरिंगची एक ग्रामपंचायतीचा नगरपालिकेतून गाव काढून त्या ठिकाणी ग्रामपंचायत करायला फार मोठे लढे लढलेले आहेत. कोयनेला आम्ही तेरा तेरा अकरा अकरा दिवसाची सुद्धा आंदोलनं केलेली आहेत. मित्रांनो, शंभर टक्के तुमच्या विषयी ते आम्हाला काहीच नाही. पुनर्वसन कायदा
तुम्हाला काही सुविधा मिळणार नाही म्हणता आणि त्याच्यासाठी तीस वर्ष गेली, तीस वर्ष आम्ही उपोषण, आंदोलन, काम बंद करणं हे करतो.
आज अनेक वेळा मिटिंग झाली शासन प्रशासन ठिकाणी, परंतु आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा निर्णय घेता आला नाही. आज मला वाटते भारत वाघमारे साहेबांकडे दोन वेळा मिटिंग झाली, त्या मिटिंगचं इतिवृत्त बनलं, परंतु या ठिकाणी आजपर्यंत भारत वाघमारे साहेबांनी कोणत्याही प्रकारची आजपर्यंत हाल हालचाल केली नाही. परंतु त्याला उत्तर म्हणून, त्याला काहीतरी प्रतिसाद म्हणून, प्र प्रतिकार म्हणून आम्ही उपोषण ठरवलं, कारण की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही आहे, तर हे आम्ही हा आम्हाला माहिती होतं. परंतु आज आम्ही मोठा उपोषण नऊ तारखेला उपोषण ठरवलं आणि नऊ तारखेला उपोषण ठरवल्यानंतर अनेक शासकीय प्रशासकीय लोक आमच्याकडे आले की उपोषण मागे घ्या म्हणून, परंतु उपोषण मागे घ्यायला जर आमच्या मागण्याचं आजपर्यंत दोन ते दोन ते तीन वेळा आम्हाला फसवलं की उपोषण मागे घ्या, तुम्हाला मिटिंग देतो, मिटिंग उपोषण मागे घेतो आम्ही, परंतु मिटिंग काय अद्याप दिलेली नाही आम्हाला. परंतु आज मिटिंगमध्ये बसल्यानंतर आज ज उपजिल्हाधिकारी होते, परत प्रांत साहेब होते, परत तहसीलदार साहेब होते, पोलीस प्रशासक होते, अनेकांनी आम्हाला पोलिसांनी सुद्धा सांगितलं की तुमच्या ज्या केसेस आहेत त्या आम्ही मागे घेतो म्हणून. तसेच महसुली खात्यामध्ये मध्ये ज्या त्रुटी आहेत त्या ते पूर्ण करणार असं सांगितलं.
जे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या समस्या त्यांच्याकडे त्यांना सोडवता येईल त्यासुद्धा त्यांनी प आश्वासन दिलं की आम्ही तुम्ही ते सोडवतो, परंतु आम्ही त्याच्यावर समाधानी आहे. जिथपर्यंत आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्णतः पूर्ण होत नाही आहेत तिथपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही आहे. जर अशीच आमची फसवणूक या ठिकाणी पुढे पुढे झाली तर आम्ही पुन्हा आंदोलन नाही आहे तर उग्र आंदोलन करू आणि या सरकारला आणि प्रशासनाला आम्ही या पुन्हा जबाब विचारू.
आता तुम्ही जे आता ज्या तुम्हाला इथं मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहे, मागण्या मान्य करण्याचं तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे, तर आता तुम्ही उ हे जे उपोषण आहे हे स्थगित करणार की काय नक्की प्रशासनाशी काय बोलला तुम्ही उपोषणाबाबतीत?
या ठिकाणी उपजिल्हाधिकारी यांनी जे आश्वासन दिलं त्याच्यावरती आम्ही समाधानकारक आहोत. तर त्यांचा मान ठेवून आज आम्ही या ठिकाणी उपोषण मागे घेतो.
सो मोरबे धरणांचा प्रश्न मागील अनेक वर्षापासून प्रलंबित असून मागच्या वर्षीही मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांनी मोठं आंदोलन केलं होतं अधिवेशनादरम्यान. त्याची दखल त्यावेळी प्रशासनाने व नवी मुंबई महानगरपालिकेने घेतलेली, परंतु पुन्हा एक वर्ष त्या मागण्या प्रलंबित झाल्या, त्यांना कुठलाही निर्णय भेटला नाही आणि पुन्हा त्यांच्यावर उपोषणाची पाळी आलेली आहे. आणि आज जी आपली प्रशासनाची बैठक नवी मुंबई महानगरपालिका आणि धरणग्रस्त यांच्याशी झालेली आहे, काय निर्णय झाला आणि त्यांना काय त्यांना दिलासा देण्यात आलेला आहे?
अ, मोरबे धरणग्रस्त जे अ, नागरिक आहेत, समिती आहे, यांच्या वतीने आंदोलन करण्यात आले होतं. याच्या अनुषंगाने त्याची दखल घेऊन जिल्हा प्रशासन आणि महापालिका नवी मुंबई प्रशासन यांचे एकत्रित अधिकारी, आमचे जिल्हा पुनर्वसन अधिकारी आणि आमचे ॲडिशनल कलेक्टर साहेबसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. एकत्रित नागरिकांच्या मागणीच्या अनुषंगाने सर्व प्रश्नावर चर्चा झाली. त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या प्रमुख मागण्याबाबत सरकार पातळीवर काय उपाययोजना सरकार करत आहे याबाबत त्यांना माहिती देण्यात आली आणि याच्यामध्ये असं ठरवण्यात आलं की ज्या ज्या मागण्या आहेत त्याचा त्या त्या स्तरावर पाठपुरावा करण्याचा आहे आणि ज्या जो पाठपुरावा करत आहे त्यासाठी जे वेगवेगळं जे प्रशासन आहे ते त्यांच्या त्यांच्या परी परीने प्रयत्न करेल. अर्थात यामध्ये सर्व ठिकाणी जे धरणग्रस्त जे आमचे नागरिक आहेत ते त्यांचेसुद्धा प्रतिनिधी यासोबत आहेत. त्या सगळ्या मागण्यांचा स सखोल इथं चर्चा झाली. याचं स चर्चा झाल्याप्रमाणे सर्व धरणग्रस्तांना आश्वासित करण्यात आलेलं आहे आणि माझी खात्री आहे की जसं आश्वासित करण्यात आलेलं आहे तसं कालबद्ध कार्यक्रमानुसार एक एक समस्या याच्यामधून समस्येचं हल निघेल.
साहेब, आपण रायगड प्रशासनाचे प्रांताधिकारी आहात कर्जतचे, परंतु ही जे काही त्यांना जे काही दिलासा देण्यात आला हा नवी मुंबई महानगरपालिकेने पूर्ण करायचा आहे. जे काही निर्णय घ्यायचा तो नवी मुंबई महानगरपालिका. जर नवी मुंबई महानगरपालिकेने त्या संबंधात पुन्हा चालढकल केली जी अनेक वर्षापासून होते, तर रायगड प्रशासन काय भूमिका घेईल?
निश्चित का आहे की कार्यान्वयन यंत्रणा जी महापालिका असल्यामुळे ज्या काही तिथे सोयीसुविधा पुरवायच्या आहे किंवा जी अतिरिक्त मागणी आहे त्या मागणीच्या अनुषंगाने कार्य करायचे आहे, त्याची प्राथमिक जबाबदारी त्यांची आहे. याबाबत संपूर्ण प्रशासन आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. जरी याच्यामध्ये काही कुठे कमतरता दिसली किंवा काही अडचणी आल्या तर निश्चितपणे आम्ही सुद्धा त्याबाबत पाठपुरावा करू. Thank you.
धन्यवाद सर.